नमस्कार, मी सुरेश शिंदे. नुकतीच पिंपरी चिंचवड आयुक्तालयातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. परराज्यातून अवैध अग्निशस्त्राची तस्करी करणाऱ्या आरोपीसह रेकॉर्डवरील चार गुन्हेगारांना अटक, तसेच सात पिस्टल, 14 जिवंत काडतुसे, दोन मॅगझिन व स्कॉर्पिओ वाहनासह एकूण 15,65,000 रुपयांचा मुद्देमाल देखील मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाकडून जप्त करण्यात आलेला आहे. या संबंधीची अधिक माहिती घेतली असता मालमत्ता गुन्हे विरोधी पथकातील पोलीस शिपाई बक्कल नंबर 2643 गणेश सावंत, पोलीस शिपाई बक्कल नंबर 3034 हर्षद कदम व पोलीस शिपाई बक्कल नंबर 2673 सुमित देवकर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी ती कारवाई केली. या कारवाईसाठी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड आयुक्त, माननीय पोलीस सहआयुक्त शशिकांत महावरकर, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, माननीय पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा गुन्हे नंबर 1 डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनय पवार, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, तसेच पोलीस अंमलदार महेश खांडे, आशिष बनकर, गणेश सावंत, विनोद वीर, सुमित देवकर, हर्षद कदम, विक्रांत गायकवाड, गणेश हिंगे, सोमनाथ मोरे, नितीन लोखंडे, विशाल गायकवाड, नितीन उमरजकर, प्रशांत पाटील, गणेश कोकणे, प्रवीण कांबळे, चंद्रकांत गडदे, बाबाराजे मुंडे, अमर कदम, समीर रासकर, राहुल खारगे, औदुंबर रोंगे, तांत्रिक विश्लेषण विभागाचे नागेश माळी, प्रकाश ननावरे, रमेश कारके, पोपट हुलगे यांच्या पथकाने सदर कारवाई केलेली आहे.